ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
सोलापूर लोकसभा निवडणूक ही आता एका वेगळ्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्हीही उमेदवारांकडून प्रचाराचे रस्सीखेच पाहायला मिळत आहेत. त्या पार्श्वभूमीवर काल सोलापूर जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी सभा झाली. यावेळी त्यांनी पुन्हा एकदा जय श्रीरामचा नारा देत काँग्रेसवर सडकून टीका केली. तर दुसरीकडे प्रणिती शिंदे यांच्या प्रचारादरम्यान शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उपस्थित राहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास कामावरून वाभाडे काढले. या पार्श्वभूमीवर आज काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष राजेश भादुले यांचे संवाद साधला असता श्रीराम आमच्या मनात आहेत असं सांगत सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे या मोठ्या मताधिक्य घेऊन विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. तसेच परिचारक यांना 3 वेळा आसमान दाखवणारे स्वर्गीय भारतनाना भालके यांचा करिश्मा अजून पंढरपूर मंगळवेढा शहरात कायम असून भगीरथ भालके हे प्रचारात ऍक्टिव्ह मोडवर असल्याचे सांगितलंय. तर पाहूया काय म्हणाले ते.
सोलापूर जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये अक्कलकोटपासून ते मंगळवेढ्याच्या शेवटपर्यंत काँग्रेसच्या पंजाची संपूर्ण जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. विशेषतः करून मला सांगावं असं वाटतं की पंढरपुरामध्ये आदरणीय देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेबांनी पंढरपूरचे लाईटची प्रक्रिया जी होती लाईटची, ती अंडरग्राऊंड लाईट 80 कोटी त्यापेक्षा जास्त खर्च करून अंडरग्राऊंडची लाईट केली. त्यानंतर पंढरपूरच्या नवीन पुलाची योजना म्हणजे आपण जिथं 36 एकरामध्ये 32 एकरामध्ये जातो त्यासाठी असणाऱ्या पुलाची व्यवस्था नवीन पूल तयार केला. त्या नवीन पूल करण्यासाठी शिंदे साहेबांनी स्वतः जातीने लक्ष घालून नवीन पूल केला. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरामध्ये जिथं जिथं हायमास्क पाहिजे होते तिथं तिथं शिंदे साहेबांनी हायमास्क दिले. परंतु 10 वर्षाखालच्या खासदारानं पंढरपुरामध्ये वाळूचा कण सुद्धा दिला नाही, पण वाळू चोरण्याचं काम त्यांच्या बगलबच्च्याने केलं. त्यामुळं आज संपूर्ण जनता ही काँग्रेसच्या पाठीमागं आहे आणि काँग्रेसच्या पाठीमागे निश्चित राहणार आहे आणि काँग्रेसच्या उमेदवाराचा 100% 2.5 ते 2.75 लाखानं विजय होणार आहे.